कॉल सेंटरमधील कराडच्या तरुणीचा पुण्यात खून, कोयत्याने केले वार, हल्लेखोर तरुणाला अटक. पुणे शहरातील विमाननगर परिसरामध्ये WNS कंपनीमध्ये काम करणाऱ्या एका तरुणीचा कोयत्यासारख्या धारदार शस्त्राने निर्घृण खून करण्यात आल्याचा प्रकार हा समोर आलेला आहे. शुभदा शंकर कोदारे, वय वर्ष 28, राहणार कात्रज पुणे, मूळ राहणार कराड सातारा असं या तरुणीचं नाव आहे. या प्रकरणी आरोपी कृष्णा सत्यनारायण कनोजा, वय वर्ष 28, राहणार शिवाजीनगर पुणे, मूळ राहणार उत्तर प्रदेश याला अटक करण्यात आलेली आहे. 2 वर्षापूर्वी वडिलांच्या उपचारासाठी उसने म्हणून घेतलेले 4 लाख रुपये संबंधित तरुणाने परत केले नाहीत. तसेच वडिलांच्या उपचारासाठी देखील तिने हे पैसे घेतले नव्हते. या रागातून तरुणीचा खून केल्याची कबुली आरोपीने पोलिसांना दिल्याची माहिती पोलीस उपायुक्त हिम्मत जाधव यांनी दिली. या प्रकरणी आरोपी विरोधात येरवडा पोलीस ठाण्यात शुभदाची बहीण साधना शंकर कोदारे, वय वर्ष 26, राहणार काळेवाडी फाटा पिंपरी चिंचवड हिने फिर्याद दिली आहे. मयत शुभदा कोदारे ही मूळची कराड येथील रहिवासी आहे, तर आरोपी कृष्णा कनोजा याचे कुटुंबीय मूळ उत्तर प्रदेशचे रहिवासी आहेत. येरवडा परिसरात विमानतळ भागात WNS या IT कंपनीत ते दोघेही काम करत होते. तेथे तिची कृष्णासोबत ओळख झाली. सन 2022 मध्ये शुभदा हिने कृष्णाकडे वडिलांच्या उपचारासाठी 4 लाख रुपयांची मदत मागितली होती आणि सदर पैसे नंतर परत करेन असे देखील सांगितले. मात्र कृष्णा याने वारंवार तिच्याकडे पैशाची मागणी करून देखील तिने पैसे देण्यास टाळाटाळ केली. तसेच ते पैसे तिने वडिलांच्या उपचारासाठी देखील वापरले नाहीत. त्यामुळेच मंगळवारी सायंकाळी उसन्या पैशाच्या रागातूनच कंपनीच्या पार्किंगमध्येच आपण शुभदावर धारदार शस्त्राने वार केल्याची कबुली आरोपीने दिली. हा वार इतका भयंकर होता की त्यात तिचा उजवा हात तुटून खाली पडला आणि मोठा रक्तस्राव झाला. त्यामुळे तिला तातडीने येरवड्यातील सह्याद्री रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले, परंतु तिचा उपचारादरम्यानच दुर्दैवी मृत्यू झाला.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका TMT सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका TMT, फैसला जो मजबूत हो.